शेतकरी हा आपला अन्नदाता आहे. शेतकरी जगला तर देश जगेल. परंतु परतीच्या पावसाने राज्यातील शेती व शेतपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी प्रचंड हवालदिल झालेला आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या वाढल्या आहेत. असे असताना सुद्धा राज्यातील दळभद्री ईडी सरकार साधे पंचनामेही करायला तयार नाहीत. खरे तर शेतकऱ्यांना तात्काळ मदतीची गरज आहे, मात्र राज्य सरकार केवळ टीव्हीवर दिसत आहे. या गंभीर बाबीकडे शासनाने लक्ष वेधण्यासाठी व राज्यात ओला दुष्काळ जाहीर करून दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना भरीव मदत द्यावी याकरिता नांदगाव खंडेश्वर येथे तालुका स्तरावर तहसीलदार यांना तालुका काँग्रेस व शहर काँग्रेसच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनात महत्त्वाच्या शेतकरी व शेतमजुरांच्या हिताच्या मागण्या प्रशासनामार्फत सरकारला करण्यात आल्या. यामध्ये तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करा, हेक्टरी पंच्याहत्तर हजार रुपये मदत द्यावी, मजुरांसाठी विशेष अनुदान जाहीर करा, मोदी सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांमुळे जागतिक भूक निर्देशांकात भारताची घसरण झाली असून जगात एकशे एकवीस देशांपैकी एकशे सातव्या क्रमांकावर आपला देश आला आहे. हे अतिशय खेदजनक आहे. भारताची ही प्रतिमा सुधारण्यासाठी शेतकरी हिताचे व्यापक धोरण केंद्र सरकारकडून आखण्यात यावेत. या संदर्भात तहसील कार्यालयासमोर ईडी सरकार विरोधात व शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ मदत करावी याकरिता निवेदन देण्यात आले आहे. याकरिता धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वात काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी नांदगाव खंडेश्वर येथील तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी यांना निवेदन सादर केले आहे. निवेदन देताना दीपक सवाई, अमोल धवसे, अक्षय पारसकर, निशिकांत जाधव, दीपक भगत, सचिन रिठे, संजय जेवढे, गजानन मारोटकर, प्रदीप ब्राह्मणवाळे, गजानन जवळकर, नरेंद्र थोरात, सुनील बिटले यांच्यासह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
पाऊस आला नाही. नंतर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये एवढा पाऊस आला की शेतात कामच चालले नाही. कंबरभर छातीभर तणकट सोयाबीनमध्ये आणि पराठीमध्ये झालं. निंदन चाललं नाही, डवरण चाललं नाही, फवारणी झाली नाही, तणनाशक मारता आलं नाही. शेतमालाचे भाव कमी झाले आणि रासायनिक खताचे, औषधाचे, तणनाशकाचे, सगळ्या फर्टिलायझरचे भाव वाढले. शेतकरी मेटाकुटीला आला आणि पुन्हा आता ऑक्टोबरमध्ये सोयाबीन सोंगून वावरात पडलं असताना ते अक्षरशः सडलं. कालपर्यंत नदीला पूर येणं सुरू होतं. चांदूरच्या नदीला पूर आला, अचलापूरच्या नदीला पूर आला आणि म्हणून अशा परिस्थितीत शेतकरी शेतकरी अक्षरशः रडकुंडीला आलेला आहे. सरकारनं जी तुटपुंजी मदत दिली ती सुद्धा साठ टक्के, म्हणजे धामणगाव तालुक्यात नव्वद टक्के आणि चांदूर तालुक्यात साठ टक्के, हा सुद्धा अन्याय आहे. आणि म्हणून सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी पंच्याहत्तर हजार रुपये हेक्टरी मदत द्या अशी मागणी करण्यासाठी हे काँग्रेसचं शिष्टमंडळ एसडीओ साहेबांना भेटलं.
अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि चांदूर रेल्वे मंडळ सुटलं, दत्तापूर मंडळ सुटलं, नांदगाव तालुक्यातलं माहुली चोर, लोणी, दाभा आणि धानोरा गुरव हे मंडळ सुटले.
नांदगाव आणि चांदूर रेल्वे.
यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असताना हे सहा मंडळ, आर I मंडळ म्हणजे ते वंचित ठेवणं हा तिथल्या शेतकऱ्यांवर अन्याय आहे. हे इथले निष्क्रिय आमदार आणि निष्क्रिय खासदार असं म्हणतात की आम्ही यांना मदत मिळवून देऊ, पण ही मदत मिळेल की नाही याबद्दल अधिकारी ठोसपणे सांगायला तयार नाही आणि म्हणून यांना सुद्धा मदत मिळवून दिली पाहिजे. यासाठी आम्ही सरकारवर दडपण वाढवत आहोत.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.